गजरे आहे का घरात? हा, मला पाहू दे घरात जाऊन.
ओ पाहुणे, इकडे इकडे गाजराबाई या इकडे या.
चल रे. चाल. लय जिरवली आता गेलं. बसल्या काय? नाही काय काम सगळे करूनच घेतले तुम्ही.
सगळे काम करून घेत असते मी व्यवस्थित.
आता काय बाकी का राहिले काही?
का बरं, काय झालं?
कुठं उपटाला तुम्ही आमचा?
आता मी काय कुठं उपटावला?
आणि मग हातावर डाव घेतले
मग तुमच्या पोराचं दोनाचे चार हात करून दिले, डाव घेतले म्हणजे काय?
कसे असे?
तुम्ही काय उपकार केला का मला?
चांगलं.
अगं वर्षाला पोरं होता का तुमच्या डायरेक्ट? चार महिन्याचं पोरं नऊ महिने दाखवलं डॉक्टरकडे नेऊन चेक करून पाहिलं तर हा म्हणजे
म्हणजे
नऊ महिने सांगितले त्या पुरीला डॉक्टरांनी नऊ महिने सांगितले. बाई ए!
असं तो काय केलं भाऊ तिला डायरेक्ट नऊ महिने सांगितले डॉक्टरना.
त्याला काहीच नाही केलं,
मी काल करू?
करायच्या आधीच वयल ते.
तुम्ही काय बोला ते हे काय मला लक्षात येईना.
म्हणजे आता तुम्हाला काही होऊन जाणार का?
नाही मला काही तुमचा काय झालं काय?
अहो तुमच्या काय मी आलतो, काल आलतो पोर तुम्ही लोकांचे संबंध जुळून जात्या बरोबर आहे.
हा बराबर. हा
मग आम्ही दोघं बापल्या कालतो बरोबर ना?
बरोबर. तू लोकांचे स- जवळ जुळून दिले तसं तुमचंही दिलं.
हा दिला का?
दिलं
बर मग आम्ही तुम्हाला तुमच्या ठरल्याप्रमाणे आम्ही तुमचं होतं ते देऊन टाकलं बरोबर.
बरोबर आहे. हो
मग तुम्ही आम्हाला ती पोर पाहून दिली.
हा.
अहो दिली, घरी गेलो, महिना दोन महिने राहिले ना, पोरीचं लागलं ना पोट दुखायला.
अरे मग तिचं पोट दुखत, तिला दवाखान्यात न्यायचं ना आडमुठ्या. तो असं केलं काय
नेलं ना बाई, दवाखान्यात सुद्धा नेलं.
मग? पोरीचं पोरगी सारखीच पोट दुखवी ती म्हणल्यावर तुमचं पोर जरा आडमुठेच दिसतंय मला.
हो
अहो सारखं नाही दुखीत.
मग
त्या दिवशी रात्रीचं पोट दुखायला लागलं, तशीच गाडी काढली, गाडीत घातलं आणि डॉक्टरकडे नेलं.
हा बर मग
डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टरने चेक केलं, ते म्हणा भाऊ म्हणा नऊ महिन्याचा गर्भ आहे म्हणा.
हा किती महिन्याचा?
नऊ.
नऊ पोरा असं टवटवीत असं ते वजन पोराचं ठोके बिकेन यायला म्हटलं भारी काम केलं गाडीचं.
नाही नाही काय नाही काय नाही. मग ते तुम्ही दुसऱ्या दवाखान्यात न्या तिला, चांगल्या दवाखान्यात. तुम्ही काय
म्हणजे आम्ही काय जनावरांच्या दवाखान्यात गेलतो काय?
मग तेच मी विचारू राहिले ना, असं कसं काय?
नाही नाही जनावरांच्या दवाखान्यात गेलतो डॉक्टर काय?
ऐ! बाई ऐक, तपासायला नेलं तर ती डिलेवरी झाली दवाखान्यात.
हा
काय सांगू तुला,
काय चावळतो भाऊ तू?
म्हणून तू का घरानं घेऊन आम्ही आलोय.
काय हो खरंच का?
हा आता खोटं बोलायचं काय काम आहे? तो बाचा आहे बाळ, तुला माहिती आहे सगळं.
पोर झालंय तिला पोर.
नाही होतं बाई, चार महिन्यात होतं, सहा महिन्यात होतं.
कस काय बता बरं, कोणत्या हिशोबात चार महिने तुम्हाला सांग.
I
तुम्हाला लय हुशार आहे ना, आणि सांग मला.
जातो बाई दुपाव जातो काय टायमाला, त्याचा काय वर खाली पाय पडल्यावर.
दुपा
I I नऊ महिन्याचा गर्भ होता बाई. तुम्हाला खोटं वाटत असेल तर चला पाहिलं अजून दवाखान्यात.
मग जाऊ दे मरू दे ना भाऊ, तुला तरी कुठं काय डोक्या हात पाय ताणावा लागले, तू कायला एवढा लोड घेऊ राहिला?
कोणाला?
जाऊ दे मरू दे, कोणाचा असून वस्त्रीला बसू.
ए बाई ए, कोणाचा असून वसरीला बसू म्हणजे तुम्ही हे धंदे करते काय? एवढले पैसे घेते काय? हं? हे धंदे का तुमचे?
भाऊ तुला कोणी देत होतं का?
हं?
तू का आता शहाणा झाला काय?
बाई बाई मी काय म्हणतो, तू आता जर असे रेडीमेड गिऱ्हाईक होते मग याला कर तू मग याला बघ तुला काय काय व्यवस्थित नाही पाहता आलं का? मग तो काय हात घालून पाहिल का? हा
अहो पण असं कुठं राहतं का तुम्ही एवढा लगेच लोड घेत सुटले?
मग लोड नाही पाहिजे काय?
मग
लोक आम्हाला नाक नाही ठेवणार गावात.
असं काय त्याच्यामध्ये झालं विशेष काय नाही.
मग
चा- चार महिन्यात जर पोरं होत असले तर मग काल लग्न केलं असतं मी.
हा?
हं? अय बाई,
तो आकडे तो आकडेच पोरं गेले असते ना आम्ही.
मग बाई तुमचं समजा तुमचं लग्न तवा झालं हं?
थांबा थांबा थांबा
आणि तुम्हाला चार महिन्यात लगेच पोर झालं का?
भाऊ, मायशे सोडून दे, मला दोनच महिन्यात झालं होतं, मायशे सोडून दे.
दोनच
माई बराबरी कुणीच करू शकत नाही, मला नावाची गजरी म्हणत्या. मायशे सोडून दे. तुला पोरी किती दाखवल्या होत्या भाऊ म्या मोबाईलवर?
भरपूर.
भरपूर ना? पसंत कोणा केली?
मीच
बराबर ना?
मग काय काय तुला दोन महिने झाले थांब थांब.
पसंत कोणा केली?
मीच
अगं झाले पण त्यानं काय, अरे वरून पाहिलं त्यानं, आतमध्ये काय काय पाहिलं त्यानं?
मी काय
को कवा सिस्टीम निघाली का पोरी तपासून पाहत्या म्हणून?
हा आज थोडं राहत असत.
हा
अ ताई अ मी काय ती काय तपासून पाहिली का अशी?
हा
अरे भाऊ कोण तपासून देते हल्ली?
हम्म
ती काय जर्सी का तपासून घ्यायची का म्हैस आहे एखादी जाफर, तिला तपासून घ्यायचंय, डॉक्टर बोलवायचा आणि मग यावर.
तुम्ही ना तुम्ही ना फसू त्या
गर्भ तपासणी करणं हा कायद्याने गुन्हा आहे.
माहिती आहे आम्हाला.
हा मग काय पोरी काय तुम्ही तपासून लग्न करशाल का त्यांच्याशी?
का हो मग तुम्हीच विचार करा, मग या पोराला नसतं केलं ते पोराला असतं ना आम्ही.
असं थोडंच. आता मी काय तपासून पाहिली होती का तपासून दिली होती तुम्हाला?
अहो तुम्ही विचार करायचा, त्यांना तुम्ही पैसे दिले, तुम्ही पैसे खाले आमचे. हा
तुम्हाला दोघांना मामभाषांना पसंत पडलं ना?
मग आम्ही फक्त चेहरा पाहिला पुरीचा.
पसंत पडलं बा.
आपण मग पसंत तुम्हाला तुम्हीच केलं ना पसंत. त्याच्यामध्ये आठ नऊ जण नाव होते, तुम्ही एक किती फुटू होते, एक तरी तुम्ही पसंत केलं का?
हो दादा, पण मी ताई तुम्हाला सांगू अख्खी भूमिका कधी लावतो तुमच्या नाव.
माय नावाची भूमिका करू नवी, मला काय फरक पडणार नाही भाऊ.
आणि जर पुन्हा कोणाच असं केलं ना, अ खोट्या काला करता तुम्ही?
मला दोन महिन्यात पोर झालं होतं, खोटं करायचा
हा
भाषा थांब रे,
विषयच नाही.
हा
भाषा थांब रे, मला हिचं ऐकू तुला दोन महिने झाला थांब.
चाचा
का ग लग्न करायचं आहे तुला? तुला जर हा लग्न झालं दोन महिने झालं तुला, मग असं याच्या आधी काय करत होती तू?
हा काय करीत होती म्हणजे?
मग तुझ्या नवऱ्याला कळालं नाही का असं?
असल काय तरी.
माय नवऱ्याला कळायचा काय विषय आला त्याच्यामध्ये?
मग
तुम्ही काढूच नका. पोर तुम्हाला पसंत पडली, पोर तुम्ही करून नेली आणि तुम्ही म्हणता हातावर डाव. हातावर डाव म्हणजे काय?
मग बरोबर आहे ना.
कसं काय?
आज तीन पेट्या दिल्या, तीन पेट्या तीन लाख.
मग काय तुम्ही काय उपकार केला? तुम्ही हा वळू असा शिंडत होता जनावर वळीत.
गावाला जेव घातलं तवाला गावाला डायरेक्ट. अरे ते एक एक गौसारा तो घर, तर ते एक म्हातारी होती तिला बसेल, तिला विचारलं, ते म्हणे लय भाऊ बारी काम आहे तिचं, लय बारी समजून देते आणि आम्हाला ते आम्हाला जेवायला सुद्धा तीच बोली ती.
हा आणि मग
आजचं लग्न चुलबंद आमंत्रण राहते म्हणजे काय तुमच्या गाव याच्यावरच आहे काय?
तुम्ही मग तुम्ही मा गावात नाही किती भूमिका करा, को सगळे म्हणतील असं होणारच नाही.
हा ना,
हो तुम्हाला एक बोलू ताई, हे बा तुम्ही जर असं करीत असले
हा हा हम्म एवढं काय टेन्शन घेऊ नको भाऊ, ती खुर्ची घे आणि इकडं बस जरा.
म्हणजे टेन्शन घ्या सारखं ना बाई, असं काय बोलायचं तू?
मग तिला जर चारच महिने वागवलं पोर झालंय, हं?
हा हा मला टेन्शन नको घेऊ म्हणजे काय?
त्याच्यात मा काय दोष आहे भाऊ?
आणि मग
त्याच्यात दोष मा काय?
तुमचा दोष नाही असं.
मग
हं? अहो तुम्हीच कलाकार आहे त्याच्यातले.
मी कसे काय कलाकार आहे?
हा तुम्हाला पैसा गोड लागतो ना.
पैसा मला जरी गोड लागतो भाऊ तर तुमचे जमून देते मी. तुम्ही
अरे मग चांगलं द्या ना तू. असं काय असं चार महिन्यात लगेच नऊ महिन्याचं पोर होतं का?
माय बात ऐक, फोटो तो पाहिला,
हा
हम्म दिसले मीच तो
पोर चांगली दिसली, केली कोणा, दाखवली कोणा, मग मी काही मी तपासून पाहिली होती का?
मग तो पाहिजे ना दावा.
मी ते काम नाही करीत, ते काम मी नाही करीत भाऊ.
हा? तुम्ही इडून पुढे एक काम करा, पहिल्या पुरी तपासून घ्या.
ते हा
आहे बाई ए. अरे ती पोर आम्ही अशीच काढून दिली तिकडं लगेच तिच्या माहेरी.
हा बर मग
मग आज आमच्या पैकी थू थू झाली, तेव्हा आम्हाला काय माहिती नाही, तू आमचे पैसे टाक, नाटक काय सांगू नको,
हा हम्म
हम्म
नाही त्याचा परिणाम वेगळा होईल तो. अहो
तुम्ही पोर जशी इडून करून नेली ना तशी पोर इडं आणून घालायची तवा पाहू.
हा तुला काय राईट आहे तिला?
हा
नाही रे तवाला काय समज आता
मग मा काही संबंध नाही, तुमचा काय संबंध? मा का पैसे मागायचा जमणार नाही.
पैसे तुला का द्यायले मी?
मी त्या पोरीला दिले.
I I पैसे टाक,
हा वान पाहिली कशी वान?
पैसे टाक, दाबूनच टाकेल तू.
ए तुला ऐकायचं की नाही?
वान वान हम्म
ए तू मान म्हण नको तुला सांगतो गजऱ्या, बरोबर सांगितलं मी.
हा
मन मन नको लावू म्हणजे.
हा पैसे टाक.
गाठ माशी. हा हा गाठ माशी.
बरं एक काम करा, एक काम करा, दहा हजार रुपये घ्या आणि विषय मिटवा.
हा कोणते दहा हजार?
हो दादा कश काय मग दहा हजार कश काय म्हणती?
हा
हा दहा हजार रुपये तर नुसतं डॉक्टरला दिले, अजून मेडिकल दहा हजार भरायचंय.
नाही भाऊ, नाही भाऊ, तिनं बरोबर आपल्याला कामाला लावलं.
शिजर झालं बाई तिचं. मग तो चांगला आमच्या दिला खोटा ठोकून का पुन्हा उप उपसूच नका म्हणजे.
हा
आता याच्यात मा काहीच दोष नाहीये.
तू ठोकावच राहती.
तुम्हाला दहा हजार रुपये भेटतील, याच्या पलीकडे तुम्हाला मी रुपया देणार नाही दोघांना.
आणि तुमची दादागिरी काही इकडे लोकांच्या गावात चालणार नाही.
काय नाही, कोणी कोणाला खात नाही, घाबरू नको.
मग तुम्हाला जा काय करायचं ते करा करा.
बर करतो करतो, तू हे समजू नको. गाठ बाबेशी जरा ठेव, बाबेशी हा जरा ठेव.
असू दे. चार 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 महिने या या डोंगळ्या का पोर दिली चार महिने.
हम्म हा
हा
मग काय मी डोंगरात नेली का ती?
चार महिने दिली या डोंगळ्या का पोर, यांनी चार महिने पोर वापरली आणि वरून म्हणते पैसे दे. दहा चार महिने चार महिने पोर वापरून तुम्हाला दहा हजार रुपये देऊ राहिले.
विचार बाय फोन करू, विचार बाय पुरीला, पोराने हात लावला की विचार बाय. हा तू नको सांगू मला.
घेता आली तर घ्या, जा निघा.
हा अरे पोट भरावा कसं भरावा माणसानं?
मी बराबर बरी ते मी डोके मी डोक्याने खेळते.
हा पोट नाही जमायचं, काट्या भरावा. हा लोकांच्या पोराला फसू नये, कोणाच्या परपाची बुडू नये.
हा हसू नाही मग
यांनी यांनी फसवणूक केली यांनी
हा लाज लाज कुठे ठेवली काची?
कोणा मी कायला फसवणूक?
पोरीची. मग
हा काय बोला त्या चोराच्या उलट्या बॉम्बा. हा
भाऊ तो दारात मी आले होते का? माग
नाही मी आम्हीच तुझ्या दारात आलो बाई, चुकच
नाही ना, आम्ही आई
हा
आमची.
घातली, आम्ही आई घातली.
हा तीन लाख देऊन पस्तावलं ना,
हा
पोर तुम्ही कुठून करून नेली
इडूनच नेली तो गाव माझ्या घरी.
आणि नेऊन कुठं घातली? हा तो नाही माहेरी नेली ना तिच्यावाल्या. आता तो पोर मा दारात आणायची होती, मग माई म्या पाहिलं असत.
हा तर
बर का गजरे, अगं हे पोर तो विचार काही आंबल आहे का सुपारीचा का काचा, तर मी काय म्हणलं मा भाषा काही खात नाही.
मग तिनं ते हात.
अगं त्याच रात्री पोर इतकं पेलं दारू का काय मरणाची.
अरे तो काला दारू प्यायची, तुला मी दुसरी पाहून देईन,
ए बाई काय बोलली
तुला दुसरी करून देते भाऊ.
तू?
मग
दुसरी करून दे पण पैसे बिशे नाही देणार हं?
हा मग नाही भेटणार भाऊ, मग मी पाहणार नाही
अरे तू किती खाती? अरे खाती किती?
भाऊ. मा धंदा आहे,
धंदा आहे
मा धंदा आहे. मी तुला दुसरी देऊ राहिले ना, मग तेरी बी चूप आणि मेरी बी चूप. पहिल्या टायमाला तीन लाख घेतले, आता दोन लाख दे.
दोन लाख.
हा आणि पोर तू आणि पोर तुमच्या हाताने तपासून घ्या.
मग बोटा असं कर.
बाई
तुम्ही ना तुम्ही तोवाला मामा पाय पाहिला हा बर का. तुम्ही येतो मामा या असे उरपाटे काम करीतो, त्यांना तुला पुढं घालून आणलं. तू काय बोळ्यानं दूध पितो का डोंगळ्या? उठला आणि चालला तू तोंड घेऊन. ती चार महिन्यात तिचं पोट पाडलं, तो तिला नेऊन घातलं, तुला दुसरी पाहते ना, दुधला तांदूळ आहे तू.
हम्म दुसरे पाहिलं तुझे दोन लागतील आखी,
पाय.
हा
परत पोर हातात धरूनच येईल की. ए बाई ए, अगं त्याचे जोडीदारले हसू राहिले ग, गावात मला नाव नाही राहिलं, येणता येणार फिरता येणार, सगळे जग नाव सुटलं.
हम्म. अरे हसतील नाही तर मग करतील काय ते लोक? हसतीलच ना.
काय
ते म्हणतील यांनी चार महिन्यात असं काय केलं जो खेळ आम्हाला जमला नाही. मग
अरे नाही आपला पत्वा जरा अरे काय बोल राहिले का रे तू?
मग काय बोलू मी? तर मी सांगितलं भाऊ, मा या मा व्यवहाराचं काम आहे.
अरे मग चार महिन्यात कोणत्या बाय बा कधी ऐकले कुठे डिलिव्हरी होते?
जाऊ दे ना, ती गेली तर गेली, दुसरी करून देते, दोन लाख रुपये दे.
ओ दादा तुम्हाला खरं बोल.
आणि ही जर घरी गेल्या महिन्यातच झाले मग काय करायचं?
हे बस गप.
जाऊ दे, झालंय ना तिला पोरग, आता दुसरी करणं म्हणजे लय अवघड आहे.
हा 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 बर.
पुन्हा दोन लाख घालायचे. जाऊ दे, तिला मुलगा झालाय,
हा
जाऊ तिचं ऑपरेशन करून टाकू, मला एकटा मुलगा बाद झाला. काय ते मा असा विचार आहे त्या बाळालाच लहानसं मोठं करू का बरं?
काय म्हणता? तो ठाकड्या हो एखादा हे आईच्या गातपण ते गातपण हा
आईला दुसरी कशी भेटत कशी नाही
लोकाचं लोकाचं ए थांब लोकाचं लेकरू सांभाळतो का आईचं? हा
जाऊ दे मग काय आता.
तो ताकद नाही काशी
ताकद महात्माशे, पण तीच कोणाका ताकद पाहायला गेली होती हेच मला माहित नाही.
मग मी तेच सांगू राहिले तो मामाला, तर तू दोन लाख रुपये दे, तुला असा नवीन कोरा कट्टा पाहून देते आणि तुला काय ताकद लावायची ती लाव.
बाई
सांग तो मामाला सांग.
नाही नाही ऐका, तो मामाना माई जमीन गहाण ठेवली त्या लग्नाच्या टायमाला. जाऊ दे, ते लेकरू आहे, त्याचा काय जीव घेते काय, जाऊ दे, करतो लहानच मोठं मी.
मग असं याला म्हणत्या मर्द.
हा मग समजून घेतलंच पाहिजे.
मग
खरे गादड्या.
हा
मग तुला जरा सांभाळायचं होतं मग इकडं आलोच का आला आपल्याला घेऊन तू?
नाही म्हणलं व तिच्या कानावर घालू त्या ताईंच्या, असं
का आला म्हणजे निरोप द्यायला आलता का? नाही रे मला पोरा झाला म्हणून. हा
ते तरी काय बोललो का मी?
काय
पण मला एक म्हणायचंय दादा, आता त्या बाईना करून दिले आपल्याला, हा तिची काय चूक झाली का?
काय बर
मा काय दोष आहे
तिथं तिनं काही पाहिलं का ती?
तू आता एक कर, तू आता मात आहे काय राहू नको, तो पहिले तुला कुठं राहायचं ती बाई आणि ती तो पोर तिकडे राह आणि तो वावर मा का गाण आहे ना, माझे पैसे घेऊन ये.
नको. हो दादा.
हा आणि तेव्हा तो वावर घेऊन टाक.
हा मामा,
चल जातो. ए बाई जातो.
अ मामा, ए माईक सांभाळायचे मला.
ए या बघ आलाय ना नीट करा तुला. ए आईच्या नालायक.
आणि दुसरी जर बोगस निघाली तिनं केला बोंगा, मग बसतो तो तोंडा का पाहत.
नाही बरं बरं तू ती सांभाळ सांभाळ बाबा, मला काय करायचंय?
हा आहे मा का काय मी बिगर पैशाच आहे का?
ये कामवाल्या ये लोक कामवाल्याच बसले, यायला काय फरक पडायचा नाही.
या बाय?
ती लगेच म्हणते दुसरी देते पण दोन लाख रुपये घेते, ती उद्या नाही ना आणली मग का तो तोंडा का पाहत बसू?
हा नाही रे पाय पाय बोल जाय तिकडे सांभाळ जाय.
जाऊ दे मला सांभाळायचं
नाही नाही, तुला अशी थोडी सोडणार आहे मी. तर ती नेऊन घातली ना ती तिला सोड चिठ्ठी द्यायची, तू उलटे मला दहा हजार दे आणि वरतून दुसरी पाहिजे असेल तर तिचे दोन लाख, दोन लाख दहा हजार दे, दोनच नको चावळू.
ये आता मुळा घालून टाकी
काहीच नको.
हा
घे.
तू एक काम कर, तूच मला भाड्याला पैसे.
हा
हो ताई, आम्ही साधे भोळे माणसं आहे, आम्हाला जरी फसवलं ना तुम्ही, पण लोकांना नका फसू गो,
हा बरोबर आहे. नाही नाही नाही, लोकांना काला फसतो आम्ही, एखादी गंमत फसत असती.
हे बघा करताना चांगलं करा.
वाटूळ नका करू.
हा कोणाचं वाटोळ करू नका, करता आलं तर कोणाचं चांगलं करा.
बरोबर आहे.
हा.
बरं या मग, तिला भेटाय आले तर या.
येईन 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 ना मग.
हेच मुलगा आहे असा लांबचा टके चांगला गोरा गोरा पाणी.